नमस्कार नमस्कार मित्रांनो, आपण कुठला पण व्यवसाय करा किंवा धंदा करा. बघा आता ही समोरचा भेळवाला आहे, आता बाहेरच्या राज्यातनं येऊन आपल्यात व्यवसाय करतोय. आता त्यांना करू नका बिचारा, त्याच्या कष्टानं ह्यानं तो कमवतोय. पण अशा कुठल्या पण बारक्या बारीक काम आहे म्हणून आपण त्याला त्या गोष्टीला लाजलं नाही पाहिजे. आणि जे काही ज्यातनं पैसा भेटतोय, बाकी आता जागा किती आहे, बाकी गाडीची जागा किती आहे, थोडकीच आहे, परंतु किती मेहनत किती घेतोय तो आणि कशा प्रकारचे पैसे कमवतोय. मग महाराष्ट्रात त्या आपल्यातल्या सुद्धा पोरांनी जी काही तरुण आहे ती की बाबा व्यसनाच्या आहारी चालले ती, मग अशा लोकांनी सुद्धा जर समजा तुम्ही जर असं व्यवसाय, आता बाहेरचे लोक येऊन जर दोन दोन, आता MPच आहे, हे मध्य प्रदेशमधला माणूस आहे, मध्य प्रदेशमधला माणूस जर आपल्या येऊन जर धंदा करत असला तर मग आपल्यातल्या माणसाला काय अडचण आहे मला सांगा बरं. अहो आपल्यात काय पडलं आहे, ह्याचं राजकारण त्याचं राजकारण, तो आमदार तो खासदार, ही त्याचा पक्षाचा ही ह्याच्या पक्षाचा. अरे तुला काय करायचं आहे ते कुठल्या पक्षाचा आणि कुठल्या कशाचा, तू तुझा धंदा बघ, तू तुझं भलं बघ, तुला 10 रुपये कशात नाही मिळते तर तूही बघितलं पाहिजे. आणि मला एवढं कळतं बघा की आपला ज्यात फायदा आहे ते आपण करायला हवं आहे. अहो कोण कोणाचं नसतंय, जेव्हा 10 रुपये कमी पडलं की कुणाचा आमदार आणि कुणाचा खासदार, कोण पक्षाचा कुठल्या पक्षाचा आणि कोण कशाचा, कोणी 10 रुपये देत नाही. आपल्यालाच आपल्याला कष्ट करावं लागतं. वडापाव खायचं म्हणलं तरी साधारण 10 रुपये जरी पाहिजे असले तर आधी खिशात लागतात आणि मग तिथं जावं लागतं. तर त्यासाठी बघा की किती मेहनती आहे, कुठल्या गोष्टीला लाजतोय का, आपल्या कामाशी काम मतलब ठेवतोय, जी मागल ते देतोय, स्वच्छता पाळतोय सगळ्या गोष्टीची अगदी व्यवस्थितपणे. आणि <clears throat> लोक असं ह्याला लोकांना नावं ठेवते की बाबा ही बाहेरची आहे ती नामका आहे ते. अरे तू कर ना दादा, तू कर, तू कमव, तू ती काय तुला नको म्हणते ती का? अहो पण आमचं लय आम्ही असो आमचं तसं, मग मी असला धंदा करू काय, मी असला बारका धंदा केल्यावर मला कसं मग लोक नावं ठेवतेली, माझी पाहुणेरावळी मला म्हणतेली तू असलंच काम करतोय तसलंच करतोय. अरे तुझंच पाहुणं रावळं तुला जेव्हा कमी पडल्यावर तुला देत्यात का? बरं ठीक आहे दिलं बी, तुला पुन्हा त्याचं माघारी देणंच आहे का नाही? मग तू एवढं अरे बावड्या तू एवढं ध्यानात घ्यायला पाहिजे. तुला गरज पडल्यावर तुझ्या ह्याला तुला किती कोण देतंय आणि कसं देतंय हे तुला माहीत आहे. अरे मग तू कशाला कोणाच्या धंदे कशाची वाट बघतोय? सरळ आपलं काय ना काय धंदा टाक, व्यवसाय कर, 10 रुपये कसं येतील बघ. कोणी कोणाला नसतो, कोणी कोणाला 10 रुपये देत नाही, घेत नाही, सपोर्ट करत नाही. जरी केला तर लगेच तो काढून घ्यायचा प्रयत्न करते ती. काय बसलो आता, बसलो होतो मग आलतो माड्याला, लागली होती भूक, म्हणलं चला आता गाड्या आता भेळ खाऊ म्हणलं. मस्तपैकी भेळ बनवली ती बिचाऱ्यानं, मस्तपैकी मसाला फिसाला टाकला होता, तिखट टाकलं होतं, कांदा चटणी लिंबू. अजून म्हणायचा काय घ्यायचं आहे का साहेब तुम्हाला? अहो साहेब म्हणलं मी नाही म्हणलं, मी तुमच्यातला जे एक गोरगरीब शेतकरी आहे, राजा आहे म्हणलं.
तर तो म्हणत अशी नाही हो नाही म्हणला, जो माझं गिरायक आहे म्हणला माझं, ते तुम्ही माझ्यासाठी देव माणूसच आहे. अहो ती माणसं का नाही असताना पण लईच प्रेमळ आहे ती बघा. आणि त्यांचं त्यांचं ते कार्य करत असताना का नाही भरपूर साधे सिंपल होता माणूस, भरपूर कष्ट करायची प्रवृत्ती, भरपूर काय असं त्याच्या बोलण्यातनं ह्याच्यातनं भरपूर असं काय ऐकायला बघायला भेटलं. आणि तो खरंच प्रामाणिक होता. त्यानं आपलं बिचाऱ्यानं पैसे घेतलं, ठीक आहे म्हणला, काय अडचण नाही, येत जावा म्हणला कधी आला तर. त्याची बोलण्याची आपुलकी, त्याचं ते प्रेम बघून भरपूर असं भारी वाटलं. अशा माणसांना, अशा व्यवसाय करणाऱ्यांना, अशा लोकांना जास्तीत जास्त तुम्हीसुद्धा सपोर्ट करा. आणि जो काय बाबा तुम्हाला वाटतंय अशा माणसांना बाबा अशा स्टॉल भले आपल्यातला असू द्या बाहेरचा असू द्या, अशा लोकांना तुम्ही सपोर्ट करा आणि करायलाच हवं आहे. का तर तो कष्टाने ती कमवतोय, कोणाला लुबडत नाही, लाडी लापाटी चपाती काय तसलं करत नाही. जी बी काय त्याच्या कष्टाच्या जोरावर आहे त्यातनं तो आपला कमवतोय आणि खातोय. तर तुम्ही बी त्याला सबस्क्राईब करा, मला बी करा, होऊन जाऊ द्या एकदम.